YEOLA NEWSमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण येवल्यातून. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त येवल्यातील साईबाबा मंदिर येथे महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. भारतीय जनता पार्टी येवला शहर मंडलतर्फे साईबाबा मंदिर या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात 51 रक्तदात्यांनी सहभाग नोंदवून रक्तदान केले. यानंतर या रक्तदात्यांना सुंदर अशी मूर्ती व प्रमाणपत्र देण्यात आले. याप्रसंगी भाजपा जिल्हा महामंत्री आनंद शिंदे, शहराध्यक्ष मिन्नाथ पवार, सरचिटणीस चेतन दसे, मच्छिंद्र पवार, सुधाकर तात्या पाटोळे, बडा शिंदे, गोपीचंद भावसार, युवराज पाटोळे, गणेश खळेकर, मनोज भावसार, पुष्पाताई गायकवाड, मनीषाताई चव्हाण आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
पार्टीचे नेते, महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या जन्मदिवसानिमित्त येवला शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराला येवला शहरातील नागरिकांनी, विशेष करून महिला आणि तरुणांनी योग्य प्रतिसाद दिला. आम्ही त्यांचे आभारी आहोत. असाच आपण भाजपाने केलेल्या कार्यक्रमाला प्रतिसाद देत राहावा आणि ज्या रक्तदात्यांनी रक्तदान केले त्यांचे आभार मानतो. ज्या रक्तपेढीने आम्हाला इथे येऊन मदत केली त्या मालेगाव ब्लड बँक रक्तपेढीचेही आम्ही आभार मानतो. आणि ह्या कार्यक्रमाअंतर्गत माननीय मुख्यमंत्री यांच्या जन्मदिवसानिमित्त येवला शहर मंडळाने जे सप्ताह साजरा करण्याचं ठरवलं आहे, त्याच्यानुसार उद्या येवला शहरातील 100 ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे. तसेच PM आवास योजनेची नोंदणीही या मंडळाच्या माध्यमातून मोफत चालू आहे, त्याचाही नागरिकांनी लाभ घ्यावा. आणि आम्ही या सर्व सेवा कार्याच्या माध्यमातून परमेश्वराला विनंती करतो की आमचे लाडके मुख्यमंत्री, आमचे नेते यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या हातून राष्ट्राची अशीच सेवा घडत राहावं. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब व महाराष्ट्र प्रदेशाचे महामंत्री सन्माननीय विजयभाऊ चौधरी आणि केंद्रीय राज्यमंत्री भारतीताई पवार, जिल्हाध्यक्ष यतीनभाऊ कदम आणि नाशिक जिल्ह्याचे महामंत्री आनंदभाऊ शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार भारतीय जनता पार्टी येवला शहर मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन आपण या ठिकाणी केलेलं होतं. रक्तदान शिबिराला प्रचंड असा प्रतिसाद मिळाला असून नागरिकांनी याच्यात भाग घेतलेला आहे. त्याचप्रमाणे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं असून त्याच्या माध्यमातून उद्या 100 ठिकाणी आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेणार असून असाच प्रतिसाद नागरिकांनी द्यावा. आणि त्याचप्रमाणे येवला शहरातील गोरगरीब गरजू गरीब लोकांसाठी पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून PM आवास रजिस्ट्रेशन योजना आपल्या आनंदभाऊ शिंदे यांच्या संपर्क कार्यालयात चालू असून त्याचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.